नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे आपलं माहितीचा किडा या यूट्यूब चॅनलवरती. त्याच्या मनात एक गोंधळ चालू आहे की आपल्याला नमो शेतकरी हप्ता अजून आतापर्यंत का मिळाला नाही, कशामुळे मिळत नसेल किंवा योजना तर बंद झाली नाही. PM किसान योजनेचा हप्ता जमा होऊन जवळपास एक महिना झाला तरी अजून सुद्धा नमो शेतकरी योजना जी आहे त्याच्या बाबतीत अजून तरी कोणतं ठोस अपडेट आलेलं नाही किंवा एक सरकारने अजून काहीच कोणतं अपडेट दिलेले नाही. जसे की यूट्यूब ओपन केलं की पहिल्यांदाच व्हिडिओ येतो की नमो शेतकरी योजनेचा हप्ता आज जमा झाला, शेतकऱ्यांना जा तुमचा अकाउंट चेक करा, हे करा ते करा, बघा पैसे जमा झाले का. व अशा स्थितीमध्ये शेतकऱ्याची खूप अडचण निर्माण होते, समस्या निर्माण होते व खूप साऱ्या त्यांच्या मनात शंकासुद्धा येतात की हा तर सांगत आहे पैसा जमा झाला, अजून का जमा झाला नसेल, की काय तुमचा प्रॉब्लेम तर नसेल रजिस्ट्रेशनमध्ये, काय कोणती अपडेट तर नसेल. तर शेतकरी मित्रांनो, त्याच्यासाठीच हा आपण व्हिडिओ बनवत आहे की नमो शेतकरी योजनेच्या बाबतीत जे काही अपडेट सरकारकडून आलेलं आहे तेच मी तुम्हाला सांगणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, सर्वात पहिले समजून घ्या की PM किसान योजना जे की केंद्र सरकारच्या तर्फे राबवली जाते, त्यांच्याकडून 6,000 रुपये वर्षाला दिले जातात व आपल्या राज्य सरकारकडून नमो शेतकरी सन्मान निधी योजना जी राबवली जाते त्याच्यात सुद्धा आपल्याला 6,000 रुपये असे दोन्ही मिळून 12,000 रुपये दिले जातात. याच्या अगोदर खूप वेळा असं झालेलं आहे की PM किसान योजनेचा हप्ता जो काही वितरित केला जात होता त्याच्यासोबतच नमोचा सुद्धा हप्ता वितरित केला जात होता. पण यावेळेस थोडं वेगळंच घडलं. यावेळेस असं घडलेलं आहे की PM किसान योजनेचा हप्ता जमा झाला पण नमो शेतकरी योजनेचा हप्ता महिना उलटून गेला तरी अजून सुद्धा जमा झालेला नाही व शेतकऱ्याच्या मनात शंका चालू आहे की नमो शेतकरी योजना बंद तर पडली नसेल. तर शेतकरी मित्रांनो, घाबरून जायची काही गरज नाही. नमो शेतकरी योजना चालू आहे व ती कुठे बंद पडलेली नाही व आपल्या सर्व शेतकऱ्यासाठी आनंदाची बातमी की आताच राज्य सरकारच्या GR नुसार नमो शेतकरी योजनेचा जो काही हप्ता आहे तो वितरित केला जाणार आहे व असा राज्य सरकारने GR सुद्धा काढलेला आहे व तो GR काढून 1 किंवा 2च दिवस झालेले आहेत व या GR मध्ये स्पष्ट सांगितलेले की नमो शेतकरी योजनेचा जो काही 7वा हप्ता राहिलेला आहे तो हप्ता शेतकऱ्याच्या खात्यात लवकरच जमा केला जाणार आहे व कोणत्याही अफवावर तुम्ही लक्ष ठेवू नका किंवा तसं कोणत्या भ्रमात पडू नका की या दिवशी जमा होणार, त्या दिवशी जमा होणार. अजून तर कोणती तारीख निश्चित झालेली नाहीये. तारीख निश्चित होताच आपल्या यूट्यूब चॅनलवर सर्वात पहिले व्हिडिओ येईल व हप्ता जरी जमा झाला तरी सुद्धा तुम्हाला आपल्या टेलिग्राम चॅनल असो, व्हॉट्सअप चॅनल असो किंवा आपलं इंस्टाग्राम असो त्याच्या माध्यमातून तुम्हाला सर्वात पहिले कळवलं जाईल. व जसं की यूट्यूबवर खूप सारे व्हिडिओ येतात, त्यांच्या कोणत्याही अफवावर तुम्ही बळी पडू नका. जो कोणी योग्य माहिती देत असेल त्याच्याकडूनच माहिती घ्या.
की शेतकऱ्यांना खातं चेक करा, हे करा, ते करा, त्याच्यामध्ये तुम्ही बळी पडू नका. जर तुम्हाला काही अडचण असेल, PM किसान असो किंवा नमो शेतकरी योजना असो, तर मला कमेंटमध्ये सांगा. तुमचा हप्ता येत नसेल, तुमचं काय स्थिती असेल, मला टेलिग्रामला कॉन्टॅक्ट करा किंवा आपला व्हॉट्सअप ग्रुप आहे तिथंसुद्धा तुम्ही कॉन्टॅक्ट करा, तिथूनसुद्धा मी तुमच्या अडचणी सोडवण्याचा प्रयत्न करेन. व मित्रांनो, सर्वांसाठी एक आपल्या चॅनलसाठी एक आनंदाची बातमी आहे की आत्ताच आपण 500 सदस्य म्हणजे 500 सबस्क्रायबरचा जो काही टप्पा आहे तो पूर्ण केलेला आहे. त्याच्यासाठी सर्वात पहिले तुमचे मनपूर्वक आभार. असाच मला सपोर्ट राहू द्या तुमचा. व तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून आपल्या चॅनलचं बेल आयकन प्रेस करा, म्हणजे तुम्हाला सर्वात पहिले आपले जे काही शेतीविषयी अपडेट्स असतील, नोकरीविषयी अपडेट्स असो किंवा कोणतीही सरकारी योजनाविषयी माहिती पूर्व असो, ती मी तुम्हाला सर्वात पहिले देण्याचा प्रयत्न करेन. तर मित्रांनो, चला भेटूया असेच एक नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.